आज ना बरेच दिवसानंतर माझा मुलगा काहीतरी खातोय, म्हणजेच उपवासाचं काहीतरी खातोय. एरवी तो उपवासाचं काहीही खात नाही आणि सांगतोय सुद्धा की खूप छान झालाय म्हणूनच हा नवीन पदार्थ तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. नवरात्रीमध्ये उपवासाचं साबुदाणा किंवा साबुदाणा वडे खाऊन खाऊन बोर झाला आहे, म्हणूनच हा तुमच्यासाठी क्रिस्पी असा पदार्थ आणलेला आहे. तर कसे आहात मंडळी, बरे आहात ना? आपला नेहमीचाच प्रश्न, कसे आहात, बरे आहात ना? वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 कच्चे आलू घेतले आहे, आलू उकडण्याची गरज नाही आहे. आणि घरात असलेली छोटी किसनी ज्याने आपण आलू किसून घेणार आहोत, ही किसनी सर्वांच्याच घरात असते आणि मोठ्या किसनीऐवजी या किसनीनेच मस्त असे आलू किसून घ्या. हे बघा, जवळपास आलू आपले किसून झालेलेच आहेत. तर याला आपण ट्रान्सफर करूया एका पाण्यामधून दुसऱ्या पाण्यामध्ये आणि स्वच्छ असे धुवून घेऊया 3 ते 4 पाण्यांनी. एका बाउलमधून दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे, म्हणजे काय होणार ना, या आलूमध्ये जो काळेपणा असतो तो निघून जाणार. स्वच्छ धुवून घ्या 4-5 पाण्यांनी. आणि इथे मी पुन्हा ट्रान्सफर केलं. मी 5-6 पाण्यांनी धुतलं आहे, पण तुम्हाला खूप जास्त वेळ होतो म्हणून दाखवलं नाही. आता काय करूया, पुन्हा दुसऱ्या पाण्यात घालून घेऊया आणि याला बाजूला करूया. आता आपण काय करू, एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये 1 कप म्हणजे मेजरमेंट कपनी 1 कप वरी घेतली, साबुदाणा घेतला थोडा, वरीला आमच्याकडे भगर म्हणतात. आणि आता मस्त मिक्सरच्या भांड्यातून याला काढून घेऊया. तर हे खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड असं ठेवू नका, मीडियम ठेवा, म्हणजे पिठ्ठीसारखं बारीक करण्याची गरज नाही आहे. वरी आहे लवकर शिजल्या जाते. आणि बघा पिठी झालेली आहे इथे. आणि आता काय करूया, आपण आपली पुढची प्रोसेस करूया. तर मी इथे घेणार आहे 3-4 मिरची, हिरवी मिरची घेणार आहे आणि त्याला मस्त चिरून घेणार आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्यानुसार ॲडजस्ट करा. त्यानंतर एक कढाई घेतली, त्यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच असं तूप घातलं आहे, साजूक तूप आहे जे घातलं आहे. गरम झाल्यानंतर इथे मी टाकले आहे शेंगदाणे. शेंगदाणे सुद्धा मी खूप जास्त घेतलेले नाही आहे, कमीच घेतलेले आहे. आणि मस्त मीडियम टू लो आचेवर भाजून घ्या. शेंगदाणे ना नेहमी मीडियम टू लो आचेवरच भाजायचे, म्हणजे ते व्यवस्थित भाजल्या जातात. हे बघा मी तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि काढून घेऊया. काढल्यानंतर मिक्सरमधून न काढता याला खलबत्त्यात कुटून घ्या. मी दाखवलं नाही पण खलबत्त्यात कुटून घ्यायचं. थोडं तेल घालायचं. बघा मी अगदी थोडं तेल घातलं आहे आणि याला गरम करून घेतलं. आणि जिरा घालतोय. जिरा घातल्यानंतर इथे मिरची सुद्धा घालून घेऊया. तुम्ही जर तीळ खात असाल तर तीळ सुद्धा घालू शकता आणि कोथिंबीर म्हणजेच धनिया खात असाल तर धनिया सुद्धा घालू शकता. मी हे दोन्ही खात नाही उपवासाला म्हणून मी टाकत नाही. आणि स्वच्छ धुतलेला किस आता आपण इथे घालून घेऊ, छान परतून घेऊया आणि 1 मिनिट असं याला मस्त भाजून घेऊया. हा थोडासा चिकटला जातो पण काही हरकत नाही आहे, कारण आपण पुढे यामध्ये ना पाणी सुद्धा सोडणारच आहोत. तर हे बघा परतून घेतल्यानंतर ना यामध्ये पाणी घालून घेऊया. ज्या मेजरमेंट कपनी मी वरी घातली होती त्या मेजरमेंट कपनी 2 कप सध्या तरी पाणी घालून घेऊया. पुढे लागलं तर मग घालूया आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी शिजून घेऊया. हे बघा शिजलं गेलेलं आहे. आता काय करायचं, इथं गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि नंतर जे काढलेलं मिश्रण आहे ते इथे घालायचं. गॅसची फ्लेम ऑफ करणं गरजेचं आहे, नाहीतर काय होणार, इथे गुठळ्या तयार होणार. मग आपल्याला गुठळ्या नको आहे तर गॅसची फ्लेम ऑफ करायची. सर्व टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ सुद्धा इथे घालून घ्या. मी व्हिडिओ टाकताना थोडासा माझ्याकडनं स्किप झाला, मिठाचं दाखवण्यात नाही आलं. चवीनुसार टाका. 1 मिनिट ते 1.5 मिनिटं पुन्हा याला शिजून घेऊया. मस्त वाफ आलेली आहे. वरी लवकर शिजल्या जाते, जुनी असेल तरच थोडा वेळ लागतो. आणि पाण्याचं प्रमाण ना तुम्हाला समजेल की तुम्हाला किती पाहिजे. जुनी असेल तर थोडं पाणी जास्त लागतं. आणि आता काय करू, कुटलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो इथे घालूया. याला मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर काय करूया, एक ताट घेऊ किंवा परात घेऊ, त्याला थोडंसं तेल लावून घ्या. तेल लावल्यानंतर हे सगळं मिश्रण यामध्ये टाका. इथे थोडं गरम असते हे मिश्रण, गरम गरमच टाकायचं आहे आणि नंतर याला थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम टाकल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे. याला प्रेस केलं मी, थोडंसं चम्मचनीच केलं. आता या अशा स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी याला चौकोन करून घेत आहे. चौकोन नको असेल तर पूर्ण परातीत पसरवा, काही हरकत नाही आहे, ते निघतात बरोबर. पण मला चौकोन पाहिजे होतं म्हणून मी स्क्वेअरमध्ये केलं. आणि वाटीला तेल लावून असं दाबून घ्या. दाबणं गरजेचं आहे कारण मग ते बरोबर फिट्ट बसलं पाहिजे, कारण शेंगदाणे सुद्धा यामध्ये आहे. आणि दाबून घेतल्यानंतर आता काय करू, याला 15 ते 20 मिनिटं थंड व्हायला ठेवल्यानंतर याला मी कट करून घेणार आहे. फॅनमध्ये ठेवायचं. कट करून घेतलं, स्क्वेअर तुम्हाला वाटते तो शेप द्या. आणि 15-20 मिनिटं झाल्यानंतर असं बाजूला बाजूला करा. याच्या वळ्या पाडल्यानंतर जशा तुम्ही बर्फीच्या वळ्या पाडता ना तशा सेम निघतात. मी स्क्वेअर शेपमध्ये दिलेला आहे, तुम्ही वाटेल ते हे द्या. आता तेल टाकूया एका पॅनमध्ये आणि थोडंच टाकलंय, खूप जास्त तेल नाही टाकलं. आणि मीडियम टू लो आचेवर त्या तेलाला गरम केलं. आता काय करायचं, मीडियम टू लो आचेवरच याला तळून घ्यायचं. मीडियम टू लो आचेवर. जर तुम्ही मोठ्या आचेवर याला तळलं, घाई आहे आणि मोठ्या आचेवर तळलं तर याला क्रिस्पीपणा येणार नाही. ह्या खूप जास्त खुसखुशीत होतात, एकदम क्रिस्पी लागतात, म्हणून मीडियम टू लो आचेवर. आता इथे बघा बुबुडे पूर्ण आलेले आहे तेलाला. हे बुबुडे कमी होईपर्यंत एका साईडने तळून घ्या आणि बुबुडे कमी झाल्यानंतर मग त्याला पलटून घ्या. चेक कराल की कलर चेंज होतोय की नाही होत आहे. हे बघा मी असं बाजूला बाजूला करतेय कारण पॅन आहे आणि मीडियम टू लो आचेवर ठेवत आहे, त्यामुळे काय होतं ना शिजायला वेळ लागतो. शिजायला वेळ लागतो म्हणजे तळायला वेळ लागतो. बघा याचा कलर ना आता चेंज होत आहे.
तुम्ही बघा इथे जवळपास कलर चेंज झालेला आहे, तर समजायचं की आपली वडी मस्त तळल्या गेलेली आहे. 2-3दा मी याला परतून सुद्धा घेत आहे आणि याला मस्त खायसाठी रेडी करूया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करून जरूर सांगा. आणि माझ्या मुलाला तर खूप आवडला, तुमच्या मुलांना सुद्धा द्या आणि कसा वाटला नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.